आणि लोकांचा रिस्पॉन्स कसो असा मतदान रिस्पॉन्स एज एक्सपेक्टेड मला दिसता मोर देन थर्टी फाय पर्सेंट कालामुदान ज्ले आनी वी आर होपिंग देट वी वील टाच मोर देन सेवेंटी सेवेंटी थ्री सेवेंटी फाय पर्संट काला उद्या वोटींग जातले आचे कार्यकर्ते सगळे ऑन ग्राउंड असा वोट कास्ट करची तयारी भरपूर आहातील हंड्रेड पर्सेंट कन्वर्टेड टू टू वोट फर्स्ट टाइम आम्ही पळलो की कळंगुटन इतकं टर्न आऊट झालं हा म्हणणे टर्न आऊट जेजर फॅक्टर वन ऑफ द मेजर फॅक्टरीज इज द मॉडेल ऑफ डिव्हलपमेंट जे गेल्या दहा भारतीय जनता पार्टी लोकां फुड्यान द एट द सेम टाइम पुढे फोर्सीस काम करता सांगची गरज ना ख तरी एक कम्युनल एंगल थोडे लोक दिवस सोदता पण लोक त्याच्या वयर चिंतून हे फावटी वोट करतले हे फावटी लोक प्युअर अँड प्युअर्ली डेव्हलपमेंटात वूट करतले आणि लोक जे विकसित भारताचा संकल्प ट्वेंटी फोटी सेवनात दवरला ते पळोवन वोट करतले सगळ्यांक जाय की भारत देश एक विश्वगुरू संसाराचे नेतृत्व केले सगळ्यांक जाय जे लागून लोक ते हातून येऊचो ना की बाबा वोट वोंट बी कास्टेड ऑन रिलीजिअस बेजीज अदर देन डेट डेर इज डेव्हलपमेंट बेज टू फॉर एवरी वन टू कास्ट द वोट फॉरचे एक शस्त्र आणि एकंदरीत या राष्ट्राची ही निवडणूक आणि आम्ही जर एकंदरीत विचार केलो की संसारातल्या सगळ्यात व्हडली लोकशाही आणि ही जाऊन आता भारत आणि भारताचं पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी ज्या पद्धतीन गेली दहा वर्ष कार्य करता ते त्याचं एकंदरीत आढावा घ्याप आणि ते कोणां ते आवडले आणि ज्यां आवडले ना असे दोन विषय मतप्रवाह सध्या भारत देशात सो आम्ही मतदान करताना एक विचार करू जो बाबा ही निवडणूक ही राष्ट्राची जाऊन असा राष्ट्र सुरक्षित असं राष्ट्राचा उद्धार जावचो पमेंट जाऊचे लोक सुरक्षित असे या विचारान आज लोकांनी मतदान करचे इकडेच हा सांगू